घाटाचा राजा मन्या, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, सप्त हिंद केसरी अशी बिरुद मिरवणारा आणि अवघ्या जनमानसांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारा फकड्या म्हणजेच मन्या. वाघाचं बळ आणि चित्त्याचा वेग लाभलेला मन्या म्हणजे जीवसृष्टीच्या इतिहासातील एक अलौकिक हिरा. फुलगावचे वागसकर यांच्या दावणीतून राजूशेठ जवळेकर यांच्या दावणीला आलेला मन्या जवळेकर परिवारासाठी जणू देवदूतच ठरला. बैलगाडा हा महाराष्ट्राच्या धमनीत सळाळणारा खेळ. या खेळाचं धडधडणारं हृदय म्हणजेच मन्या. लाभलेला मन्या तत्कालीन त्याच्या सर्व प्रतिस्पर्ध्यांना मागं टाकत एक एक घाट गाजवू लागला. आजच्या आठवणी घेऊन रिकामेही होत होते. घाट भरवावा तोही मन्यानं आणि रिकामा करावा तोही मन्यानच.
आहे गाडा आहे, अजून गाडा आहे, पब्लिक थांबा, बंद करायचं का आता?
यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचलेला मन्या आपल्या धन्यालाही त्यानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं. रक्ताच्या नात्यापेक्षाही अतूट व श्रेष्ठ नात्याने मन्याने मन तयार केली, नाती तयार केली. असा हा आपला मन्या 26 फेब्रुवारीला आपल्यातून निघून गेला एक मोठी धाव घेण्यासाठी. मन्या जो घाटाचा श्वास होता, मन्या जो जनमानसांची आस होता, मन्या म्हणजे चित्त्याचा भास होता, समर्थ सद्गुणी वेगाची रास होता.
जे दिलं ते कुणीच देऊ शकत नाही. आज जगात नाव केलं, जगात, महाराष्ट्रात, भारतात सोडा, जगात नाव केलं त्याने. असा बैल नाही परत होणे.
मित्रांनो, असा बैल होणे नाही,
परत नाही होणे. फार 100 बैल घेऊ द्या, मी घेऊ द्या, कुणी घेऊ द्या, एवढा शाणा आणि कुणी बैल नाही असणार.
मित्रांनो, कदाचित ही जी पाटी पडली, आम्ही ज्या जाग्यावर उभा आहे आणि आत्ता त्याची प्रतिकृती पडली, एक प्रकारचं आपण म्हणून सांगायचे, मनाला सांगायचे की नाही, मी जोपर्यंत होतो तोपर्यंत प्रेक्षकांच्या मनात होतो आणि गेल्यानंतरही प्रेक्षकांच्या मनात राहणार.
अशा या आपल्या मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांच्या दावणीवरती, जिथं स्वर्गीय सप्त हिंदकेसरी मन्याचे समाधीस्थानी इथं आलेलो आहे. जवळपास एक वर्ष झालेलं आहे मन्याला जाऊन आणि आज उद्या त्याचा 26 फेब्रुवारीला प्रथम पुण्यस्मरण दिन आणि उद्याचं महाशिवरात्र येत आहे. तर आज सगळे इथं उपस्थित आहे. आज नाना भाऊ आज उपस्थित आहे, माणिक मामा पण आज इथं उपस्थित आहे. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
कसं असणार आहे उद्या महाशिवरात्र आहे, मन्याबाईचा प्रथम पुण्यस्मरण दिन आहे आणि कसं असणार आहे उद्याचं नियोजन ते सांगा.
खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत जेजुरीचा खंडेराया, त्याचप्रमाणे साटवाजी बाबाच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी लावून दिलेली परंपरा आहे, त्या परंपरेमध्ये सर्व शेतकरी धर्मामध्ये एक आवडीचा खेळ म्हणलं तर बैलगाडा शर्यत. आणि या बैलगाडा शर्यतीमध्ये महाराष्ट्रभर ज्यांनी बैलगाड्या क्षेत्रामध्ये धुमाकूळ घातला असा आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सप्त हिंदकेसरी मन्याबाई, या मन्याबाईला जाऊन आज उद्या सकाळी पूर्ण एक वर्ष होत आहे. उद्या त्याचं वर्ष श्राद्ध म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी साजरं करणार होतो. परंतु मन्याबाई ज्या दिवशी गेला त्या दिवशी सोमवार होता आणि सोमवार असल्या कारणानं आपण दसक्रियाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवाच्या उपस्थितीमध्ये आपण साजरा केला. संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तरी महाराष्ट्राच्या बाहेर सर्वांनी पाहिलेला आहे. त्यानंतर उद्या मन्याचं प्रथम पुण्यस्मरण म्हणजे वर्ष श्राद्ध. कुठल्याही प्रकारे शिवरात्र आल्यानंतर कुठल्याही प्रकारचे श्राद्ध कोणत्याही गाथ्यामध्ये, धर्मामध्ये, शास्त्रामध्ये केलं जात नाही. म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी घरी बसूनच विचार केला आणि भाऊच्या माध्यमातून भाऊनी सांगितलं तुम्हाला सर्व मित्र परिवाराला, बैलगाडा मालकांना जसं वाटेल तसा निर्णय घ्या, आपण त्या निर्णयाला सर्वजण सामोरे जाऊ. म्हणून उद्या महाशिवरात्र असल्यामुळं उद्याचा हा जो मन्याबाईचा प्रथम पुण्यस्मरण वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे हा आपण सर्वांच्या बसून आपण सर्वांनी हा पुढे ढकलला आणि हा 13.5 महिन्यांनी म्हणजे उद्या 12 महिने पूर्ण होत्यात, वर्ष श्राद्ध होते, पुढे 1.5 महिन्यांनी एक महिना आपण त्याचा नैवेद्य आपण त्याला दिला जाणार एक महिन्यांनी. कारण शिवरात्र म्हटलं तर 24 एकादशी असतात, त्या 24 एकादशी फक्त शिवरात्र जर धरली तर 24 एकादशी काढतात. आपण सर्वसामान्य शेतकरी काबाड कष्ट करीत असताना कुणी एकादश जरी नाही धरली, कोणाकोण राहिली चुकून, तर ती उद्या शिवरात्र अख्ख्या महाराष्ट्रभर सर्वांनी ती साजरी केली जाते. म्हणून उद्याचा कार्यक्रम उद्या न करता आपण 13.5 महिन्यांनी तो कार्यक्रम करणार आहे. आपल्या भाऊच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या इथं 12 ज्योतिर्लिंगापैकी एक भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग आहे आणि त्या ठिकाणाहून उद्या मोठा वारकऱ्यांचा वैष्णवांचा मेळा तिथं शिवरात्री निमित्तानं उपस्थित राहणार आहे. म्हणून सर्वांचा विचार करता, सारासार विचार करता, शास्त्रीय कारण म्हणून याला कुठल्याही प्रकारे काही अडचण म्हणून किंवा काही कार्यक्रम मोरून यायचा म्हणून काही नाही, तर भाऊच्या माध्यमातून, नानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या विचारांनी हा कार्यक्रम आपण 13.5 महिन्यांनी साजरा करणार आहे. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलो. महाराष्ट्रभर बैलगाड्या शर्यतीमध्ये एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. कुठल्याही घाटाला मन्याशिवाय आनंद नव्हता, आनंद नाही. आणि आजही बी त्या उपस्थितीमध्ये हे बघा, ही पुणे जिल्ह्यातील सर्व मंडळी आलेली आहेत. उद्याचा कार्यक्रम आज आहे का काय अशा भवितव्याने लोक जमा झाले, कारण शिवरात्रीला कुठलाही कार्यक्रम करीत नाही म्हणून ही लोक जमा झालेली आहेत. परंतु सर्वांना आपण इथं मन्याच्या दर्शनासाठी समाधी स्थळावर डेकोरेशन करून सर्वांच्या सुखसुविधेसाठी आपण 2 दिवस मन्याच्या समाधीच्या दर्शनाचा कार्यक्रम खुला ठेवलेला आहे. या ठिकाणी भाऊच्या माध्यमातून आपण जे काही 13.5 महिन्यांनी जो कार्यक्रम झालेला आहे त्याचा आज दिवस न सांगता त्या दिवशी सर्वांना तुमच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्वांना कळून हा कार्यक्रम भव्य दिव्य असा मोठा करणार आहे. खऱ्या अर्थानं संतांमध्ये माऊलीची समाधी झाली, पशुमध्ये या ठिकाणी या खेड तालुक्यामध्येच मन्याची समाधीचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचं प्रथम पुण्यस्मरण जे भूतो ना भविष्य जगात न कुठं घडलंय असा आपण तितका जेवढा ताकदीने कार्यक्रम करता येईल आपण सर्वजण प्रयत्न करून तो कार्यक्रम इतका मोठा करणार आहे की सर्वांना त्याच्यामध्ये तन मन धनाने आणि सर्वांना निमंत्रित करून आपण हा कार्यक्रम 13.5 महिन्यांनी करू. या ठिकाणी आपण सर्वजण ह्या साध्या घरातल्या आपल्या मिटिंगला जमा झालोत आणि आपण ह्या लाईव्हच्या माध्यमातून सर्वांना मन्याच्या समाधीच्या दर्शनासाठी उद्या आमंत्रित करीत आहोत. आणि मन्याची प्रथम पुण्यस्मरण 13.5 महिन्यांनी म्हणजे अजून इथून पुढं 1.5 महिन्याने आपण करणार आहे. आपण सर्वजण आलात, सर्वांचं जवळेकर परिवाराच्या वतीनं, rajushet jawalekar बैलगाडा विमा कंपनीच्या वतीनं, अखंड पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालकांच्या वतीनं, बैलगाडा शौकीनांच्या वतीनं आणि खऱ्या अर्थानं मन्याभाईचे जे लय प्रेमी होते त्यांच्याही वतीनं मन्याला भावपूर्ण आदरांजली वाहतोय. आणि या ठिकाणी मी 2 शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी. यानंतर 2 शब्द आपल्या मन्याबाईचे ज्यांनी त्याचं पालन पोषण केलं असे बाळासाहेब जवळेकर नाना यांना मी विनंती करतो, आपण फक्त 2 शब्दामध्ये मन्याला आदरांजली व्हायची.
तर नाना, उद्या मन्याचा प्रथम पुण्यस्मरण दिन आहे, तर उद्या शिवरात्र आहे, कशी असणार एक तयारी सांगा.
उद्या आता शिवरात्रीमुळे कार्यक्रम पुढे ढकललेला आहे. आता माणिक मामांनी सांगितले 13.5 महिन्याचा, काकांना विचारलेलं आहे. उद्या शिवरात्रीमुळे काही कार्यक्रम करता येत नाही, त्यामुळे पुढे ढकललेला आहे आणि 13.5 महिन्याचा कार्यक्रम पुढे आपण धरलेला आहे. उद्या तसं इथले दर्शन वगैरे चालू आहे, लोक वगैरे येणार आहे, त्याची तसं ते अरेंजमेंट केलेलं आहे.
तर उद्या जर प्रेक्षक आले तर तुम्ही इथं हजर राहणार ना?
हाय नाही तसे ना आता मग आता तो दिवसभर इथंच आहे आणि सगळ्या गोष्टीचं उद्या खिचडी वगैरे उपासाचा कार्यक्रम आहे ना, त्यामुळे दिवसभर इथंच आहे, कुठं जाणार नाही आणि त्यामुळे इथंच आहे आम्ही दिवसभर.
काय सांगसान एक मन्याच्या आठवणी काय सांगसान थोड्या?
मन्याची आठवणी म्हणजे आता प्रत्येक घाटात मन्याचीच आठवण येते हो. प्रत्येक क्षणाला पावलाशी मन्याची आठवण येते. मन्या म्हणजे प्रत्येक घाटात मलाच काय सगळ्यांनाच आठवतोय. मोठ्या यात्रेत सगळ्यांना, आज तुम्ही पण हिंडताय, सगळ्या प्रेक्षक वर्गाला सगळ्यांनाच मन्याची आठवण येते. आणि मला तर आता काय सांगायचं, एक म्हणजे पावला गणित आम्हाला अडवणूक होती त्या गोष्टीची. आणि मन्या एक देवच होता म्हणल्यावर असंच म्हणायला लागणार आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीत मन्या गेल्यापासून आमचं म्हणजे मनातून नाही मनात ध्यानात मन्याची.
मनासारखा मन्या भेटायला टाइम लागेल असं वाटतंय.
काय आलं महादेवाच्या मनात उद्या पण भेटू शकतो, उद्या काय होईल हे सांगू शकत नाही. देणार तोच आहे, नेणारा तोच आहे. आता जरी 30 वर्षात त्यांनी काही परमेश्वराने आपल्याला कमी केलेलं नाही, नेलाय तसं देणारा तोच आहे, कुठं कुठं भेटन. आतापर्यंत गाड्या क्षेत्रात त्यांनी आपल्याला म्हणजे उजी बाजू दिलेलीच आहे. ते उद्या काय होऊ शकतं त्याचं काय, उद्याचं कोणी अंत नाही पाहिलेला. आणि आपलं कर्म चांगलं असलं तर ऑटोमॅटिक कुठं ना कुठं काहीतरी गोष्टी घडत राहतात चांगल्या.
ज्या जवळेकर परिवारामध्ये 1, 2, 3, 4 अशी बैल नसून ज्या मालकाच्या धाडसामुळं किंवा पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालक आणि हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी नव्हे नव्हे तर जगभर ज्यांनी साताऱ्यापासून तर नाशिकपर्यंत बैल पुरवली असे आमचे मोठे बंधू राजूशेठ जवळेकर, ज्यांच्या दावणीला आतापर्यंत 22 बैल होती, असं होतो ना भविष्य ज्याचं नाव आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये, असे आमचे मोठे थोरले बंधू राजूशेठ जवळेकर आपल्या सर्वांना दोन शब्द मार्गदर्शन करतील.
खरं पाहिलं तर आपल्या मन्याभाईला जाऊन उद्या एक वर्ष होत आहे आणि एक वर्षामध्ये जितक्या यात्रा झाल्या असतील, जितके घाट झाले असतील, त्या प्रत्येक घाटामध्ये जवळेकर परिवाराला नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनता असेल, सगळे माझे बैलगाडा मालक असतील, मन्याभाईचे सगळे फॅन असतील, म्हणजे फार माता भगिनी असतील, असं प्रत्येक घाटामध्ये गेल्यानंतर मन्याभाईची आठवण झाली नाही असा एकही दिवस माणिक भाऊ या ठिकाणी गेलेला नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे. कोणताही घाट असू द्या की त्या ठिकाणी मन्याभाईची उणीव प्रत्येक वर्षामध्ये ह्या येणाऱ्या वर्षामध्ये प्रत्येकाला भासलेली आहे. खरं बघितलं तर उद्या महाशिवरात्रीचा योग, मन्याभाई आपल्याला सोडून गेला सोमवार, पहिलं प्रथम स्मरण आलं महाशिवरात्र. तो शंकराचा नंदी होता, शंकराच्या घरी गेला, तुम्हाला मला सगळ्यांना झटका लावून गेला.
आपण आपलं अर्ध कर्तव्य करतोय. उद्या महाशिवरात्र असल्यामुळं फक्त हा कार्यक्रम सगळ्यांच्या विचाराने पुढे ढकललेला आहे. आणि आता माणिक भाऊंनी सांगितलंय की 13.5 महिन्याने प्रथम पुण्यस्मरण हे साजरं केलं जाईल आणि पुढच्या वर्षीपासून माणिक भाऊ 26 फेब्रुवारी त्या दिवशी, म्हणजे जोपर्यंत मी माझा भाऊ आम्ही जिवंत आहेत, मुलं पण करतील, तुम्ही सगळे आमच्या बरोबर राहायचे.
बोला बोला.
दरवर्षी एक फॅमिली मेंबर, घरातला माणूस, त्याच्यापेक्षा जीव आमच्या सगळ्यांच्या त्याच्यावर आहे. आणि दरवर्षी हा पुढील वर्षापासून 26 फेब्रुवारीला हा कार्यक्रम होईल. उद्याचा फक्त महाशिवरात्रीचा कार्यक्रम असल्यामुळं सर्वांची अडवणूक नको किंवा महाशिवरात्रीचा दुसरा कार्यक्रम घेणे योग्य नाही, त्यामुळं सगळ्यांच्या विचारांनी हा कार्यक्रम पुढे ढकललेला आहे. लवकरात 13.5 महिन्यानंतर जी तारीख येईल, आपल्या मोहिते जे युट्यूबर आहेत यांच्या माध्यमातूनच ही तारीख आपणा सर्वांना सांगण्यात येईल. त्यावेळेला जे मन्याभाईवरती प्रेम करणारे संपूर्ण महाराष्ट्रात नाही हिंदुस्थानातील जनता सर्वजण इथे उपस्थित राहतील आणि मन्याभाईला नक्कीच अभिवादन करून जातील. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात आणि उद्याही दिवसभर या ठिकाणी जे जे लोक दर्शनाला येतील तिथं जे काय अल्पहार म्हणतात ना, खिचडी असेल काय असेल, उद्या उपवास असल्यामुळं ते सर्वजण ते सगळी सोय केलेली आहे.
सोय केली जाईल.
आणि तुमचं प्रेम असंच मन्याभाईवरती, माणिक मामावरती, आमच्या जवळकर परिवारवरती आणि आमच्या मित्रांवरती राहू द्या. आणि पुढील काळात सुद्धा असंच सर्व माझ्या बैलगाडा मालकांच्या चरणांची सेवा करण्याची आम्हाला संधी द्या, एवढं बोलून थांबतो आणि विनम्र अभिवादन पुन्हा मन्याभाईशी करतो.
तर मंडळी, आताच माणिक मामा आणि भाऊंनी त्यांचे विचार मांडलेले. उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीला हा कार्यक्रम करता येत नाही, तर 13.5 महिन्यांनी हा कार्यक्रम करण्यात येणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये लवकरच तारीख कळवली जाईल तुम्हाला. आणि तमाम बैलगाडा मालकाकडून, बैलगाडा शौकीनांकडून, मन्याप्रेमींकडून आणि आपल्या यूट्यूब चॅनलकडून मन्याबाईला पुन्हा एकदा आदरांजली वाहतो. आणि आपल्या चॅनलतर्फेच पुन्हा एकदा एक मुलाखत होईल, त्या मुलाखतीद्वारे तुम्हाला लवकरच एप्रिल महिन्यातली तारीख कळवण्यात येईल आणि खूप मोठा कार्यक्रम असेल तो. धन्यवाद.